रात्रीचे बरोबर 1:42 वाजले. मुंबईची हवा शांत आहे, पण राजकारण मात्र वादळाच्या आधीची शांतता अनुभवते. मी तुम्हाला एका अशा कथेत घेऊन जातो जिथे सत्ता आहे, अहंकार आहे, फसवणूक आहे आणि एक दावा आहे ज्याने संपूर्ण महाराष्ट्रात हलचल निर्माण केली आहे. कथा आहे Ambadas Danve विरुद्ध शिंदे गट आणि या कथेला पहिला डायलॉग, शिंदे यांच्या पक्षात अनेक लोक भाजपचे आहेत. हा संवाद ओरडून नव्हता बोलला, पण उच्चार मात्र धारदार होते, जणू एखाद्या तलवारीसारखे. शब्द हवेत गेले आणि लगेच phone calls, WhatsApp messages, screenshots आणि चर्चा सुरू. आता प्रश्न, हे अचानक काय घडलं? 2 वर्षांपूर्वी महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालं होतं. शिवसेनेचा नेता एकनाथ शिंदे 30 ते 40 आमदार सोबत बाहेर पडला. म्हणाला, मी खरा शिवसेना. त्यावेळी उद्धव ठाकरे शांत होते, पण त्यांच्या मनात वणवा पेटला होता. त्या वणव्याला आवाज देण्याचं काम एका व्यक्तीने केलं, Ambadas Danve. तेव्हा ते केवळ नेता नव्हते, ते आवाज होते. आज 2 वर्षांनी तोच दानवे म्हणतायत, शिंदे गटातले बहुतेक लोक भाजपचे आहेत. ती सेना नाही, तो भाजपचा पॅकेज ब्रँड आहे. त्यांनी एक उदाहरण दिलं, मुंबईतील मुरजी पटेल शिंदे पक्षाचे नेते, पण त्यांच्या बॅनरवर शिंदे नाही, तिथे आहेत नरेंद्र मोदी, तिथे आहेत देवेंद्र फडणवीस. जणू सांगत आहेत, आम्ही कोणाचे ते बघा, मी कुठं डोकं झुकवतो का? हा प्रश्न सामान्य लोकांच्या मनातही उठला. का एक पक्ष जो स्वतःला खरा शिवसेना म्हणतो, त्याच्या प्रचारात दुसऱ्या पक्षाचे फोटो आहेत? दानवे म्हणतात, कारण हे लोक शिंदे गटाचे नाहीत, हे लोक आजही भाजपचे आहेत. पण इथे कथा संपत नाही. त्यांनी दुसरं नाव घेतलं, संजना जाधव. म्हणाले, ज्या लोकांनी शिंदे गटात प्रवेश केला ते विचाराने शिवसेनेतले नाहीत, ते भाजपचे कर्मचारी आहेत. बस फक्त झेंडा बदलला, विचार नाही. ही वाक्य फक्त राजकीय स्टेटमेंट नव्हती, तर एक आरोप होता आणि त्यामागे प्रश्न होता, शिंदे गट म्हणजे सेना आहे की भाजपची शाखा? दानवे यांनी आणखीन एक ओळ टाकली, हा पक्ष म्हणजे एक फुगा आहे आणि हा फुगा कधीही फुटू शकतो. त्या वाक्याचं वजन 1000 किलोचं होतं, कारण ते वाक्य बोललं गेलं निवडणुका दारात उभा असताना. एक गट जो नुकताच सरकारमध्ये आला, एक पक्ष ज्याने सत्ता मिळवण्यासाठी मोठी इनिंग खेळली आणि एक नेता ज्याच्यावर सर्व पक्षिक नजरा आहेत. राजकारण म्हणजे मैत्री नाही, राजकारण म्हणजे लॉयल्टी नाही, राजकारण म्हणजे परिस्थितीनुसार काता टाकणारा नाग. आणि Ambadas Danve म्हणतात, शिंदे यांचा वापर भाजप करत आहे, यूज अँड थ्रो. ही ओळ महाराष्ट्राच्या राजकारणात वीजप्रमाणे पसरली. पत्रकारांनी, स्टुडिओंनी, सोशल मीडियाने या वाक्याला ब्रेकिंग न्यूज बनवलं. पण प्रश्न आहे, हे सगळं खरंच आहे का, की हा फक्त भावनिक खेळ? कारण राजकारणात दोन गोष्टी कधीच मोफत मिळत नाहीत, सत्ता आणि रणनीती. आणि भाजप, शिवसेना, ठाकरे गट हे नाव नव्हते, हे राजकीय मोहरे आहेत. मोहरे ज्यांना लोक चालवत आहेत. कधी बीजेपी शिवसेनेला हवी, कधी शिंदे गट बीजेपीला हवा आणि कधी ठाकरे जनता चाहत्यांचा सिंपतीचा फायदा घेतो. रस्त्यावरचा माणूस म्हणतो, कुणी आमच्यासाठी लढत नाही, हे सगळं फक्त सत्ता वाचवण्यासाठी लढतायत. कॅफेमध्ये बसलेला तरुण म्हणतात, हे नेते बदलतात पण महागाई, नोकऱ्या, शिक्षण काहीच बदलत नाही. एका शेतकऱ्याने तर थेट म्हटलं, राजकारण त्यांचं, त्रास आमचा.
पण या कथेला मुख्य प्रश्न अजून जिवंत आहे. दानवे बरोबर आहेत का? शिंदे गट खरंच भाजपची शॅडो टीम आहे का? किंवा हा फक्त निवडणुकीचा भावनिक डाव आहे? कोणीही उत्तर देत नाही, ना शिंदे, ना भाजपा, ना संजना जाधव, ना मुरजी पटेल. उत्तर फक्त हसण्यामध्ये, प्रेस कॉन्फरन्सच्या स्मितात आणि सोशल मीडियाच्या पोस्टमध्ये दडलेला आहे. या कथेत शेवट नाही, कारण महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे टीव्ही सिरियल नाही. इथे प्रत्येक आठवड्याला ट्विस्ट येतो. इथे कालचा मित्र आजचा विरोधी होऊ शकतो आणि आजचा विरोधी उद्या सत्ता वाटू शकतो. ही कथा इथे थांबते, पण प्रश्न तसाच उभा आहे. ही सेना आहे की भाजपचा पॉलिटिकल फ्रँचाईज? उत्तर कधी मिळेल? कदाचित निवडणूक लागल्यावर. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.